हा नमस्कार भाऊ बहिणींनो. गेलतो बघायला आलं दवाखान्यात घेऊन भावा बहिणींनो. रावसात गेलतो भावा बहिणींनो, माझे डॉक्टर आहे ते MD लिमगावात. तो काय तिथं गेलतो घेऊन बघा आता. तो कोण गोळा तर त्यांना लिहून दिलं तया भावा बहिणींनो. भावा बहिणींनो, डॉक्टर काय म्हणला तुम्हाला, म्हणलं MRI करावं लागेल. ते का झालं बा भावा बहिणींनो, आजच्या मन काय करणार मन काही त्यात गाप पडलाय गाप. त्याच्यामुळे भावा बहिणींनो ते मला तुम्हाला बेल्ट वापरा, नाहीतर म्हणला MRI करा तिथं जावं. आता बघू भावा बहिणींनो, आता आपल्या पैसे काय एवढं नाही तर पैसे नाही लवकर लगेच MRI कराय.
ती दाखव की भावा बहिणींना, खोटं वाटतं.
भावा बहिणींनो, गोळे हे काय म्हणले ग ते तिकडं ते मॅडम नाही वाचन नगरची मॅडम, ते म्हणले काय गोळे म्हणजे ह्याच्यावर गोळ्या आहेत त्या नाही भावा बहिणीनं बेपेच्या गोळ्या. आधी गोळ्या काय तसली गोळ्या आहे का? डॉक्टर आता इथं बघितलं भावा बहिणीनं, त्याच्यातलं डॉक्टर म्हणलं गोळे म्हणला त्याच्याकडे नाही म्हणलं गोळे हे हे गोळे म्हणला टेन्शन नाही, टेन्शन यायची गोळे आहे भावा बहिणीनं. ते असं डॉक्टर असं म्हणला की हे ह्याच्यावर गोळ्या टेन्शनवरची गोळ्या आहे म्हणला, टेन्शनला घेतला का नाही ते गोळ्या खायची म्हणला. बघा भावा बहिणीनं, दररोज नुसतं असलं पॅकेट आहे ऐकायची, दररोज असलं पॅकेट. किती मॅडम मग शाने म्हणावी लागेल त्याला.
मी होती आणि त्या पाक
बाबा बरोबर उठलं का नाही लगेच त्यालाच बघा चक्कर लगेच चकारता या.
हे
तर बाबा पण एवढ्या गोळ्या आणल्या तर काय नाही फायदा बरं का. तुम्हाला दाखवतो की गोळ्या कुठं पॅकेट.
ती पाकिट.
तर कसं करायचं भाऊ बहिण तुम्ही सांगा बरं.
ती पाकिट बीपीच्या म्हणून ह्या गोळ्या खाते मी, कशाचं काय.
बघा हे पॅकेट पॅकेट का वेगळं आहे का भाऊ बहिणीनं? एकच पॅकेट आहे का नाही? एकच पॅकेट आहे. पण काय झालं भावा बहिणीनं, हे गोळ्या काय जेवढ्या नाही तर गोळ्या आहे, गोळ्या वेगळ्याच गोळ्या आहेत त्या, टॅक्समध्ये गोळ्या आहेत त्या, टॅक्शनवरच्या गोळ्या आहेत त्या, टॅक्शनवरच्या. लय टॅक्शन आला का ना टॅक्शन, मग गोळ्या खायच्या, टॅक्शन जातं.
आणि आता डॉक्टरने बीपीच्या गोळ्या लिहून दिल्या.
तो काय गोळ्या दिला काय खायला.
डीग लावून दाखव की भावा बहिणींना, सारख्या गोळ्या कुठवर खाव.
का आपलं जन्माला आलंय तर काय करायचं मग ते?
भावा बहिणींना खोटं वाटतंय, कुठं आणू पैसे इतकं मी सारखं.
भाऊ बनवून ते डॉक्टर म्हणलं MRI म्हणला का लावला का त्याने करायचं MRI म्हणला करा.
बेल्ट पण लिहून दिलता भावा बहिणीनं, पण बेल्ट आणाय आपल्याकडे पैसे शिल्लक राहिलं नाही. बघू म्हणलं एक दोन दिवसांनी नेऊ आम्ही.
तर बघून बाबा भावा बनवून आणलं त्या गोळ्या. डॉक्टर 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 काय म्हणलं, ह्याचं म्हणलं फरक पडला का नाही, म्हणलं गोळ्या चालू ठेवा म्हणलं तुम्ही. आणि नाही म्हणलं, नाही का नाही म्हणलं फरक पडला तर म्हणलं तुम्ही MRI करा, असं डॉक्टर म्हणलं. ते आता आता आणलं ते गोळ्या आता आणलं.
कोणच्यातली बी कोणच्या तुमची नाही गोळी बदल.
माहीत का नाही याडा कळतं.
दोन चार पिशव्या दिल्या गोळ्या.
बाबा बोलून माझं काय बुडलं, 2 दिवस माझं बुडलं बा काम. आज बुडलं, काल बुडलं. नका बाबा बनवून आपण कधी पैसा कमावतो या. मग आता भाऊ भाऊ बहिणीनं डॉक्टरांना गोळ्या लिहून दिल्या तर आणल्या त्या गोळ्या. तर बघायला फरक पडला तर बाहेरच आहे, नाही का नाही फरक पडला बा भाऊ बहिणीनं तर यांना परत जावं लागेल MRI करा, यांना जावं लागेल तर आम्हाला.
ते या वेळेस गोळ्या.
लोक गोळ्या आहेत त्या कशावल्या?
बीपीच्या.
बीपीच्या गोळ्या आहेत, बीपीच्या रेटकरी.
आणि ह्या खाल्ल्या नो टेन्शन यायचं.
हा.
तरी फरक कसा पडाना मी म्हणते.
ती जास्त जास्त लागलं बाहेर.
जास्तच लोळे झालेले त्या गोळ्या खाऊन.
चार, पाच. सहा. भावा बहिणींनो, सात पॅकेट आहे, सात पॅकेट आहे ती सात. तेवढ्या गोळ्या त्याला खायच्या आहे. डॉक्टर म्हणलं होतं जाताना बेल्ट घेऊन जावा तिथला घालायचा, पण काय पैसे नव्हता. म्हणलं बाबा म्हणून म्हणलं एका दिवशी न्यायला पैसे आल्यावर जन्म झालं तर काय करायचं?
ह्या गोळ्या झाल्या की आणायला लावते मी, झाल्या की आणायला लावते मी. काय अडाण्याचं खरं आहे बाबा, कसल्या बी गोळ्या खाऊन मरून पडायची बारी आहे. शिकलेल्या माणसाने लगेच वाचून म्हणलं असतं नाही ह्या गोळ्या. आणि मी भावा बहिणीनं जशा देत्या तशा गोळ्यावर गुरावाने गोळ्या खाते मी, ही करते, तरी कसा फरक मी म्हणते द्यावा पडाना. तर आपल्याला माहित आहे का असे डॉक्टर लोक करतात म्हणून?
भाऊ बोलून मला बेंग वाचा इकडे एक दिसत नाही.
आता किती मोठा दवाखाना ते आहे, मोठे डॉक्टर आहे, आणि का त्यांनी ह्या गोळ्या मला खायला लावल्या ते.
हा.
आणि त्या मेडिकलवाल्याला सुद्धा विचारलं की ही गोळी कशाची आहे, तर मला म्हणलं बीपीची आहे, बीपीची गोळी. हा.
ते बेले शाळा वाचा मेडिकलवाला.
आणि कशाचं काय भावा बहिणीनं. आणि मी म्हणते कसा मला फरक पडाना, कसा मला मी गोळ्या बी खाते, टायमाचे टायमाला ही बी करते. तर भावा बहिणीनं ज्यादात लोळे झाले मी, माझ्या हातापायातनं जीव गेल्यागत होतंय. आता त्या डॉक्टरांना म्हणलं मला झोपाय सुद्धा यायना, वर चढा यायना. मग त्यांनी त्या खालच्या बाकड्यावर म्हणलं ह्याच्यावर झोपा खाट. काय भावा बहिणीनं माझी परिस्थिती लय वाईट झाली, लय मला वाईट वाटतंय माझ्या जीवाला. किती मांदाळ मी काम करत होती करत होती, पण सगळी लोळी खोळी होऊन बसली. माझ्या जीवाला लय वाईट वाटतंय भावा बहिणीनं, काय सांगायचंय तुम्हाला. आणि रोजचं पैसे हातावलं पोट, आवीचं बी खाडं दोन झालं, त्याचं बी कामाचं पैसे बुडलं, घरी बसून पैसे बी दवाखान्याला जात्यात. सांगा कसं जगायचं, कसं खाया प्यायचं, कसं दवाखाना बघायचं भावा बहिणीनं. नको वाटायला लागलंय मी. मला आवी म्हणला काय डॉक्टरच्या तिथं रडती बिडती माणसं तोंडाकडे बघते, तर म्हणलं त्या दुखण्याची माझी अशी अवस्था झाली म्हणून मला रडायची येत यार. आवी गाडीनं पडायचं बी वाटतंय. दोनदा तीनदा गाडी थांबवली, म्हणलं अरे मला लय चक्कर येते यावी, असं माग पडल्यागत वाटायचं मला.
तर ते आले दुखापत म्हणलं व्हायची. मापाच्या बाहेर चक्कर येते भावा बहिणीनं, माझा हातपाय काम देणार कसलं डोळं झालं आणि झालंय मला काय सुद्धा सुसा नाही. आणि वरवर काय सांगते तर माझ्या जीवाला मी खचून गेले भावा बहिणीनं, खचून.
एवढ्या कारणाचा झालेलं भावा बहिणींना डॉक्टर म्हणलं तुम्हाला MRI करावं लागेल. मग आता भावा बहिणीला तर पैसा पण आला का ना भावा बहिणींनो, बघू मग MRI जायचं करायला बघू.
मानते नाही तर म्हणतात मग कायमचंच असलं तर म्हणलं मी कायमचीच अशीच खिजवायची का डॉक्टर साहेब? तर म्हणलं त्याला उपयोगच नाही काय, त्याला विलाजच होत नाही. आणि ऑपरेशन करायचं म्हणलं तर लय नाजूक ऑपरेशन असतं म्हणतात ते मणक्याचं याचं, आणि तुमची आपत पण नाही, पैसा पण लय लागतो. सांगा भावा बहिणीनं, तिथनं तर मला धक्काच बसला की मी कायमचीच अशी खिजवत राहिल्यावर कसं व्हायचं माझं?
भावा बहिणींनो ते मणक्याचा आजार लय बेकार आहे.
ते लय लय बेकार झाले अहो माझ्या जिंदगीत भावा बहिणीनं, काय तुम्हाला सांग,
अगं रोड रोड सोडून काय फायदा होणार आहे दाव तुझा आता?
लय माझ्या मनाला मी खचले, लय वाईट वाटतंय की कसं काना काना मी काम करत होती, किती मी चांगली होती.
भावा बहिणींनो ते हेच असतं का असतं का असतं का नाही नशिबात, ते कधी चुकत नाही बा भावा बहिणींनो, नशिबात कधी चुकत नाही. आता शेवटपर्यंत
मरेपर्यंत आता असंच खिजवायचं.
आज आले म्हणलं आता का आपण तर काय काय त्यात करायचं शकतोय भावा बहिणींनो. आता आपलं होतं एवढं आपण तर मी तर माझा प्रयत्न भावा बहीण चालूच आहे. तर माझे मी का माझे माझे पैसे पण माझं मी बडवतो या आणि आल्या कोण कुठं पळवतोय बा भावा बहिणींनो. डॉक्टर मग सांगत ते असं आहे तसं, मग भाऊ बनवलं मग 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 तर लय ते होत आहे बघा, लय बे वाटतंय मला तर.
मग तर माझ्या जीवाला खाली खाली जीव तरसून जीव गेला भावा बहिणीनं माझा, तरसून गेला या दुखण्याला जीव. नको नको वाटायला लागलं.
बघा आता भावा बनवून डॉक्टर म्हणत गोळ्या तेवढ्या खावा आणि काय सांगा का काय होतंय म्हणजे फरक पडल्यावर ना तर म्हणलं फरक तुम्हाला पडला का नाही ते मग तुम्हाला म्हणलं MRI करावं लागेल. तर बघू भावा बहिणींनो आता काय गोळ्या खाईल तिला काय फरक पडला असा चांगलंच आहे ते गोळ्या आणता त्याला, नाहीतर MRI करावं लागेल भावा बहिणींनो.